नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या ठळक बातम्या. भगवा शिवराय अन बाळासाहेबांची शिवसेना वर्धापन दिन साजरा. शहर शिवसेना व युवा शिवसेनेच्या वतीने वृक्षारोपण, महादेवाची दूध अभिषेक. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी आणि मराठी माणसाला स्वाभिमानाने जगण्यासाठी हिंद सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी 19 जून 1966 रोजी शिवसेना या संघटनेची स्थापना केली. आज शिवसेना या संघटनेला 59 वर्ष पूर्ण होत आहेत. देऊळगाव राजा शहर शिवसेना व युवा सेनेच्या वतीने मोरेश्वर महादेव मंदिर महादेवाला दूध अभिषेक व मंदिर परिसरात वृक्षारोपण करून शिवसेनेचे 59वा वर्धापन दिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी शिवसेना शहर प्रमुख गोपाल व्यास, युवा सेना शहर प्रमुख अतिश कटारे, बाजार समितीचे संचालक अभय दीडहाते, माजी नगरसेवक विजू उपाध्ये, सलीमभाई, महेश्वर मिनासे, ॲडव्होकेट अनिल शेळके, शहर प्रमुख संदीप शिंदे, अनिल पवार, उपशहर प्रमुख राजू कांबळे, योगेश कटारे, सुमित बोराटे, संतोष शिंगारे, गजू मुळे, मच्छिंद्र केसापुरे, मुन्ना तिडके, अनिस भाई, जावेद भाई, अल्ताफ भाई, कृष्णा कांबळे, प्रमोद सावंत, राजू लोखंडे, सागर व्यास यांच्यासह शिवसैनिक, युवासैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माजी नगरसेवक विजय उपाध्ये यांनी AP news महाराष्ट्राला दिलेली ही प्रतिक्रिया. मी AP news महाराष्ट्रासाठी पूजा कायंदे.
आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी मागे 59 वर्षापूर्वी शिवसेनेचं एक वृक्ष लावलं होतं. ते वृक्ष आज वटवृक्षात रूपांतरित झालेलं आहे. आज 59 वर्षाची शिवसेना झालेली आहे. शिवसेनेनं मराठी बांधव असेल, हिंदू बांधव असेल किंवा पीडित आपला जो काही माणूस असेल, त्या सर्वांना मुंबईचं पूर्ण महाराष्ट्रामध्ये न्याय मिळवून देण्याचं काम त्या शिवसेनेनं या ठिकाणी केलेलं आहे. या शिवसेनेच्या रूपानं आपल्याला बाळासाहेबांसारखं मोठं व्यक्तिमत्व या महाराष्ट्राला, संपूर्ण देशाला लाभलेलं आहे. या शिवसेनेच्या स्थापनेच्या 59 वर्षाच्या निमित्तानं मी सर्व शिवसैनिकांना त्यांच्या या आजच्या याच्याबद्दल शुभेच्छा देतो आणि आपल्या हातून रंजल्या गांजल्याचे कामं सतत घडत राहो अशी मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या चरणी विनंती करतो आणि शिवसेना स्थापनेच्या पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सगळे आले, एकदा आभार त्यांचा आहे की नाही?
सर्वजण तू आभार, आभार तू
हा, सगळेजण आले, सगळ्यांचा मी आभारी आहे.